नमस्कार शेतकरी मित्रांनो, आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, कापूस आणि सोयाबीन अनुदानाबद्दल सरकार जे काही शेतकरी बांधवांना तारीख पर तारीख देत आहे, यामुळे शेतकरी बांधवांमध्ये मोठ्या प्रमाणावरती संताप व्यक्त होत आहे. तर आता सरकारकडनं म्हणजेच राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी असेल किंवा राज्याचे गृहमंत्री असतील किंवा राज्याचे उपमुख्यमंत्री असतील किंवा नरेंद्र मोदी असतील यांच्याकडनं एक एक तारखा आलेल्या आहेत. परंतु त्या तारखेला शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये एकाही तारखेला एकाही मुहूर्तावरती कापूस आणि सोयाबीन अनुदानाचे पैसे हे जमा झाले नाही. त्यामुळे शेतकरी बांधव आता मोठा संताप व्यक्त करत आहे आणि शेतकरी बांधवांमध्ये नाराजीही व्यक्त झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मग आता सरकारने ही तारीख पे तारीखची खेळी खेळत असतानाच आता नक्की कापूस आणि सोयाबीनचा हप्ता आपल्या शेतकरी बांधवांच्या अनुदान आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नक्की केव्हा जमा होईल याबद्दल आता वेगळाच मुहूर्त काढलेला आहे. तर या तारखेला आता ती तारीख कोणती आहे, तो मुहूर्त कोणता आहे याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर अशी माहिती जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, सर्व शेतकरी बांधवांना आशा आहे की आता सरकारने जो काही नवीन मुहूर्त काढलेला आहे तर त्या नवीन मुहूर्तावर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा होईल. तर मग ही बातमी कितपत खरी ठरते हे आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक. तर शेतकरी मित्रांनो, आता कापूस आणि सोयाबीनची जी अनुदान मिळण्याची जी तारीख आहे तर त्या तारखेला सरकारकडनं तारीख पर तारीख मिळत आहे. अशातच आता शेतकऱ्यांमध्ये खूप मोठा संताप हा व्यक्त केला जात आहे. तर मित्रांनो, आता कापूस आणि सोयाबीन अनुदान हे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 29 सप्टेंबर रोजी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते जमा करण्यात येणार असल्याची माहिती आता कृषी विभागाने दिलेली आहे. म्हणजेच अनुदान वाटप करण्याचा अजून एक नवीन मुहूर्त शेतकऱ्यांसमोर पेश करण्यात आलेला आहे. त्यामुळे तारीख पे तारीखचा सिलसिला हा केव्हा संपणार हा प्रश्न मागच्या 2 महिन्यांपासून शेतकरी बांधव उपस्थित करत आहेत. तर राज्याच्या अतिरिक्त अर्थसंकल्पात उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी सोयाबीन कापूस अनुदानासाठी 4192 कोटी रुपयांच्या तरतुदीची घोषणा केली. सोयाबीन आणि कापूस अनुदानाचा शासन निर्णय हा 29 जुलै रोजीच प्रसिद्ध झाला. त्याच दिवशी अनुदानाची रक्कम ही तातडीने शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्याची ग्वाही राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिली होती. परंतु मित्रांनो, आता महायुती सरकारने आपला शब्द पाळला. लाखो शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तातडीने पैसे जमा करण्यात येणार आहे असं म्हणत मुंडे यांनी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे तोंड गोड करून कौतुकही केलं होतं. पण आता त्या कौतुकाला 29 सप्टेंबर रोजी 2 महिने पूर्ण होणार आहेत. पण अद्यापही शेतकरी बांधवांना त्या कापूस आणि सोयाबीन पिकाचं अनुदान हे अद्यापही शेतकरी बांधवांच्या खात्यावरती जमा झालेलं नाही. 2 महिन्यांचा कालावधी उलटून गेला तरी सुद्धा शेतकरी बांधवांना या अनुदानाचा लाभ मिळत नाहीये. त्यामुळे शेतकरी बांधव आता खूपच अडचणीत आहेत किंवा खूपच संताप व्यक्त करत आहेत.
धनंजय मुंडे यांच्या पाठोपाठ आता राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाही कापूस आणि सोयाबीन अनुदान वाटपाची तारीख ही जाहीर करण्याचा मोह आवरला नाही. फडणवीसांनी तर 21 ऑगस्टपासूनच सोयाबीन आणि कापूस अनुदान हे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येईल असं अकोल्यातील शहीद स्मृती दिन सोहळ्यात छातीठोकपणे सांगितलं होतं. फडणवीस म्हणाले होते की 21 तारखेपासूनच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पैसे जमा करण्याचा मला आनंद आहे. त्यांची शेतकऱ्यांनी कसलीही काळजी करू नये, सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी उभा आहे अशी शेखी फडणवीसांनी मिरवली होती. पण 21 ऑगस्टचाही मुहूर्त निघून गेला आणि शेतकरी बांधवांच्या खात्यावरती 21 ऑगस्टला सुद्धा पैसे जमा झाले नाहीत. फडणवीस यांच्या पावलावर पाऊल टाकत आता कृषी मंत्री मुंडे यांनी अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्याचा मुहूर्त शोधून काढला. त्यासाठी 2 सप्टेंबर रोजी कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांची ऑनलाईन बैठक घेतली आणि त्या बैठकीत 10 सप्टेंबरचा मुहूर्त निघाला. 10 सप्टेंबरचा मुहूर्त ठरल्याचं सोशल मीडियावरती धनंजय मुंडे यांनी जाहीर केलं. त्यामुळे शेतकरी आता अनुदानाची प्रतीक्षा करू लागले. पण 10 सप्टेंबरचाही मुहूर्त टळला. त्यामुळे शेतकऱ्यांचा मात्र हिरमोड झाला. तारीख पे तारीख इथे खेळ संपलाच नाही. शेतकरी बांधवांनो, सरकारकडनं जी कापूस आणि सोयाबीन अनुदानाची तारीख आहे तर ती तारीख कुठेही संपत नाही आणि अनुदानही शेतकरी बांधवांच्या खात्यावरती जमा होत नाहीये. तर कृषी मंत्र्यांनी आता 17 दिवस अनुदानावर मौन बाळगलं आणि 19 सप्टेंबर रोजी कृषी विभागातील अधिकाऱ्यांची पुन्हा बैठक घेऊन 26 सप्टेंबरला मुहूर्त ठरवला. त्यावेळी तर पत्रकार परिषद घेऊन मुंडे यांनी नरेंद्र मोदींच्या हस्ते 26 सप्टेंबर रोजी अनुदान वाटप करण्याचंही जाहीर केलं. 26 सप्टेंबर रोजी देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शुभ हस्ते अनुदानाचं वाटप करण्यात येईल असं मुंडे यांनी सांगितलं. पण मोदींचा वाशिम दौरा रद्द झाल्याची बातमी आली आणि शेतकऱ्यांच्या अपेक्षेवर पुन्हा पाणी ओतलं गेलं. त्यानंतर आता राज्य सरकारनं पुन्हा एकदा सोयाबीन कापूस अनुदानासाठी नवीन मुहूर्त शोधला आहे. तो मुहूर्त म्हणजे 29 सप्टेंबरचा. आता पंतप्रधानांच्या ऐवजी आता मुख्यमंत्र्यांच्या हस्ते मुंबईतील शेतकरी पुरस्कार वितरण सोहळ्यात कापूस आणि सोयाबीन अनुदानाचं वाटप करण्यात येणार असल्याची माहिती समोर आली. त्यामुळं तारीख पे तारीखचा सिलसिला अजूनही थांबलेला नाही. आता 29 सप्टेंबरपासून अनुदानाचं वाटप सुरू होणार आहे. तर कृषी विभागाकडे 66 लाख शेतकऱ्यांनी आधार संमतीपत्र देखील दिले आहेत. त्यापैकी पहिल्या टप्प्यात 42 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा करण्याचं कृषी विभागाचं नियोजन असल्याची चर्चा आहे. त्यामुळे 29 सप्टेंबरला वितरण केलं की तात्काळ सर्वच सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पैसे जमा होणार असं नाही, तर पहिल्या टप्प्यात 41 लाख शेतकऱ्यांचे पैसे त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येतील. मग टप्प्याटप्प्याने शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होत राहतील अशी माहिती कृषी विभागानं दिलेली आहे.
तर मित्रांनो, आता राज्य सरकारने खरीप 2023 हंगामातील सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 5,000 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादेत देण्याचा निर्णय घेतला. कारण मागच्या खरीप हंगामात सरकारच्या निर्णयामुळे सोयाबीन कापसाचे दर हे हमी भावाच्या खाली होते. त्याचा शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावरती फटका बसला. त्याचा कडता शेतकऱ्यांनी लोकसभा निवडणुकीत दाखवून दिला. त्यामुळे आता विधानसभेची निवडणूक डोळ्यासमोर येऊन ठेवून महायुती सरकारनं शेतकऱ्यांची नाराजी दूर करण्यासाठी अनुदान देण्याचा निर्णय घेतला. परंतु मागच्या 2 महिन्यांपासून सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांना अनुदानासाठी तारीख पर तारीख देऊन झुलवत ठेवण्याचा प्रकार राज्य शासनाच्या माध्यमातून चालवला आहे. परिणामी भीक नको पण कुत्रा आवर अशी संतापाची भावना शेतकऱ्यांमध्ये निर्माण झाली. मराठवाडा आणि विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात पावसाने धुमाकूळ घातला. शेती पिकांचं मोठं नुकसानही झालं. तर कृषी मंत्री मुंडे यांनी 4 सप्टेंबर रोजी बीड आणि परभणी जिल्ह्यात नुकसानग्रस्त शेती पिकांची पाहणी केली. त्यावेळी पीक विम्याचा 25% अग्रिम लवकरात लवकर शेतकरी बांधवांना मिळेल असंही त्यांनी सांगितलं. आता सप्टेंबर संपत आला आहे, परंतु पीक विमा कंपन्यांनी 25% अग्रिमची रक्कम अजूनही शेतकरी बांधवांना दिलेली नाही. तर मित्रांनो, आता 65 मिमीच्या पुढे सततची अतिवृष्टी झाली अशा ठिकाणी सुद्धा NDRF आणि SDRFच्या निकषानुसार मदत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा करण्याचा निर्णय लवकरच घेऊ अशी ग्वाही देखील मुंडे साहेब यांनी 4 सप्टेंबर रोजी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिली होती. परंतु अद्यापही शेतकऱ्यांना ही मदत मिळालेली नाही. थोडक्यात काय तर तातडीने मदत जमा करण्याची घोषणा असो वा सोयाबीन कापूस अनुदानाची तारीख पे तारीख असो, कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी शेतकऱ्यांना ठोस मदतीऐवजी केवळ घोषणा देऊन झुलवत ठेवलं आहे. तर मित्रांनो, ही होती कापूस आणि सोयाबीन अनुदानाची अपडेट. तर मित्रांनो, एकंदरीत जर आपण विचार केला तर सरकारकडनं तारीख पर तारीख निघत आहे. म्हणजे धनंजय मुंडे असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील किंवा अजित पवार असतील किंवा नरेंद्र मोदी असतील, यांच्याकडनं एक एक तारीख निघत आहे, परंतु त्या तारखेला शेतकरी बांधवांच्या खात्यावरती पैसे हे जमा होत नाही. आणि आता नवीन एक तारखेचा मुहूर्त हा काढण्यात आलेला आहे. तर आता मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आता शेतकरी बांधवांना 29 सप्टेंबर रोजी त्यांच्या खात्यावरती अनुदान जमा होणार असल्याची माहिती समोर येत आहे. तर मग आता शेतकरी बांधवांमध्ये खूप संताप व्यक्त होत असतानाच आता 29 सप्टेंबरला शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे हे जमा व्हायलाच हवेत. ही होती कापूस आणि सोयाबीनबद्दल नवीन आणि माहितीपूर्ण अपडेट. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.